आज मी तुम्हाला गोवा दाखवायला घेऊन जाणार आहे, पण तो पार्टी कल्चरवाला गोवा नाही आहे, खरी कोकणी संस्कृती जपणारा गोवा, निसर्गाशी नाळ जोडलेला गोवा. आणि खरं असं गोवा एक्सप्लोअर करायचं असेल तर तुम्हाला यायला हवं गोव्याची चौथी म्हणजे गणेश चतुर्थी बघायला. गोव्याच्या म्हादई नदीच्या खोऱ्यामध्ये असलेल्या जैवविविधता संपन्न जंगलांनी समृद्ध अशा गावांमध्ये जो गणपती बाप्पा सेलिब्रेट केला जातो ना, तो खऱ्या अर्थानं निसर्गाचा उत्सव आहे. जे आपण कोकणी संस्कृती म्हणतो ना, त्याचा उगम म्हणजे गोवा आहे. आणि हेच बघायला मी आत्ता चाललो आहे. मी चाललो आहे गोव्याच्या पोंडा तालुक्यातल्या काही गावांमध्ये आणि तिथली माणसं जी माटोळी सजवतात ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. गोव्यात आपण म्हादई नदी जी येते गोव्यातून, म्हणजे अशा समृद्ध जंगलांमधून ती येते आणि त्या म्हादई नदीनेच गोवा समृद्ध झालं आहे. तर तिच्या खोऱ्यात काही गावं वसलेली आहेत, तर तिथल्या संपन्न जंगलांमध्ये जी बायोडायव्हर्सिटी आहे त्याचं एक अनोखं सेलिब्रेशन म्हणजे माटोळी असते. तर ते कसं होतं ते आज आपण बघणार आहोत. म्हादय. हा, ह्या आता घराकडे सगळ्यात प्रत्येक तुळशीकडे लायता.
हो, प्रत्येक तुळशीकडे कंपल्सरी.
हां,
विषाण बाई ते. हे आम्ही सजवतात ना माटी.
हा, हे फर्स्ट टाइम पयलें मरे अशें.
गोव्यामध्ये असंच.
आसाच.
हो.
हा.
म्हणजे माटी हय लायता.
माटी असं इकडे बांधतात तुळशीजवळ आणि तिकडे.
हा,
हा,
हो.
आणि गौरी थंय दवरला मरे.
हे युनिक मरे एकदम.
हो, गौरी आमची काय हो, देव दिवसाची आमचा पोचवला.
देड दिवसाची ही काय? देड दिवसाची. हा, ह्यो हे केव्हा बांधतात तर?
तर गौरी काय करतात? हे आम पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी जेन्ना ती माटोळी बांधताना ही माटोळी बांधतात.
हो. हो, तेव्हा.
आता एक मनशाचो कणो कसो.
गोवा म्हणजे जैवविविधतेचा हॉटस्पॉट. गोवा म्हणजे म्हादई नदीचं खोरं आणि यात वाढणारी एक अशी संस्कृती जी निसर्गाला पुजते. गोव्यातला गणपती म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या निसर्गाचा उत्सव आहे. आणि हा ज्यांच्या घरामध्ये मी अनुभवतोय ते म्हणजे हे गोव्यातल्या गावडे कुटुंबियांचं घर. आणि इथे बाप्पाच्या समोर त्यांनी गोव्यातल्या संपन्न अशा जैवविविधतेचा वारसा त्यांच्या मूर्तीच्या समोर उभा केलाय. दरवर्षी ते नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, पण जुन्या गोष्टीतून ते संस्कृती जपण्याचाही प्रयत्न करतात. त्यांनी या ठिकाणी साधारण 350 प्रकारच्या वेगवेगळ्या वाईल्ड व्हरायटीच्या औषधी वनस्पती ज्या ह्या गोव्याच्या जंगलांमध्ये आढळतात, जो गोव्याचा सॅक्रेड फ्लोरा आहे, म्हणजे पवित्र असे हे जंगल आहे, जे देवरायांसारखं जंगल आहे, जे आम्ही राखलंय. जसं आपण म्हणतो की महादेवाच्या जटेतून गंगा आली, तसं या डोंगरातून म्हादई आली आणि ती म्हादई नदीच्या खोऱ्यामध्ये वसणारी ही संस्कृती जपणारी माणसं आहेत, ज्यांनी त्यांच्या जगण्यातून ह्या बाप्पाचं सेलिब्रेशन करायचं ठरवलंय. आणि तुम्ही बघताय की वरती गणपती साक्षात साकारलाय, तोही वाईल्ड फ्रुट्समधून, आणि त्याच्या आजूबाजूला रान फळं बघायला मिळतात. दादा, साधारण किती प्रकारची फळं आहेत आपल्या इथे आत्ता?
आता ही 335 आम्ही फळं लावली आहे.
ग्रेट.
आणि
आणि हे कुठून तुम्ही जमा केली सगळी?
आम्ही संपूर्ण गोवाभर फिरून ही जमवलेली आहे. तसेच आम्ही
वेगवेगळ्या प्रकारच्या जंगलांमध्ये गेलात किंवा तिथल्या गावांमधून जे काही युनिक आहे ते तुम्ही घेऊन आलेला आणि फक्त या सीझनमध्ये मिळणारे हे सगळे हे आहे.
हो. हो. हो, हो, हो. हो, हो. श्रावणमध्ये आम्ही काय करतो, एकदा फिरून राऊंड मारून बघतो की कुठं काय आहे.
हां हां.
नंतर ते चतुर्थीला एक 3-4 दिवस असतात तेव्हा आम्ही ते.
तो अजून फुलतो भाद्रपदात, जरा फ्लोरा अजून फुलतो.
हो, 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 हो.
येस.
नंतर ते आम्ही घेऊन येतो.
ओके. सो तुम्ही आता म्हणजे अशा युनिक काय काय स्पेसिस आहेत याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता?
युनिक आता यावर्षी नवीन आम्ही हे एक लावलं आहे, त्याला घटपर्णी नाव आहे. हो, ते.
घटपर्णी, हां, कार्निवरस प्लांट आहे जे खात कीटक भक्षी.
हो, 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 हे कीटक पक्षी.
हां हां
हां. नंतर हे मॉन्स्ट्रेला फ्रूट म्हणून, त्याचा आम्ही जेली वगैरे ते करतात.
हां हां. हे इथल्याच जंगलात मिळालेलं आहे गोव्यातच.
हो, गोव्यातच आहे, फोंड्यातच आहे ते.
हां, हे रानकेळी.
रानकेळी, हो, रानकेळी आहे.
हां, बरोबर.
हे ताडमाड आहे, ते त्याच्यात ते पामोलियम तेल करतात त्याच्यापासून.
हां, येस, त्याच्या आहे.
हो.
माडाचे पण वेगवेगळे प्रकार, भेडल्या माडाचे पण मला इकडे दूर दिसत आहेत, किंवा तुम्ही हे सागरगोटे म्हणून
हो, हो, हो. सागरगोट्या, हो.
तर इथे साधारण 335 वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लोरा आहेत. हे एक प्रकारचं एथनोबॉटनिकल रिप्रेझेंटेशन आहे की आपल्या पूर्वजांनी आपल्या पुढच्या जनरेशनला कळावं की आपल्या गोव्यात काय आहे, आपल्या गोव्यामध्ये काय जैवविविधता आहे, त्यातल्या औषधी वनस्पती काय आहेत, आणि ह्या सगळ्या काही मार्केटमध्ये मिळत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला स्पेसिफिकली त्या प्रत्येक गावामध्ये ती एक जागा असते, तिथे जाऊन आणायला लागतात. प्रत्येक गोष्टीचा एक हॅबिटेट असतो, म्हणजे अधिवास असतो. कुठचीही गोष्ट कुठेही येत नाही. म्हणजे हरणं, ज्याला आम्ही सोनकी म्हणतो, ती सड्यावरती येतात, फ्लॅट लँडवरती. तर आता ह्याच्यातली कौंडळं आहेत ती वेलवर्गीय आहेत, ती दुसऱ्या जंगलांमध्ये येतात. किंवा रानकेळी आहेत ती अजून तिसऱ्या प्लेसवरती येतात. बोडगिनी ज्या आहेत त्या बोडगिनी या नदीच्या काठावरती येतात. तर एकंदर गोव्यामध्ये ज्या ज्या प्रकारच्या इकोसिस्टीम्स आहेत त्या इकोसिस्टीममध्ये आपला हा खजिना आहे आणि त्याच्याकडे आपण फक्त ब्युटी म्हणून न बघता, सौंदर्य म्हणून न बघता त्याच्याकडे आपल्या जगण्यातला एक प्रकारचा उपयोग म्हणून बघायला पाहिजे. आज आपण मेडिकली खूप पुढे गेलोय, पण कितीतरी असे रोग आहेत ज्यांच्यावरती आपल्या जंगलातूनच आजार बरे करण्यासाठी या वनस्पतींचा उपयोग पूर्वीच्या काळात केला जात होता. तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेणं, ती माहिती पुढे घेऊन जाणं हे काम या माटोळीच्या ह्यातून होतं आहे आणि हे आपण या संस्कृतीतून घ्यायला हवं. आपण आपली जंगलं जपायला हवीत. आज आपण बघतोय की गोव्यामध्ये ज्या प्रकारे बाहेरचे लोक येऊन जमिनी विकत घेऊन आपल्याच गोव्यामध्ये असलेली जंगलं तोडून या ठिकाणी रिअल इस्टेटच्या लॉबी उभा राहत आहेत. इकडे मायनिंगने हा संपूर्ण सह्याद्रीचा कॉरिडॉर डिस्टर्ब केला आहे. याचबरोबर ही म्हादई नदी, ज्या नदीच्या खोऱ्यामध्ये हा सॅक्रेड फ्लोरा आहे, ही नदी वर्षभर वाहत होती, पण आजकाल ह्या नदीच्या आसपास काही डॅम्स क्रिएट केले जात आहेत. तिकडे कर्नाटकामध्ये हे पाणी अडवलं जात आहे. आपण आपल्या म्हादई नदीला वाचवायला हवं, जेणेकरून आपल्याला असा फ्लोरा हा वर्षभर बघायला मिळेल आणि आपली शेती, जीवनशैली, संस्कृती वाचेल. तर हा उद्देश आहे या सणांमागचा आणि तो कुठेतरी हे गावडे कुटुंबीय हे तुमच्यासमोर सादर करण्याचा दरवर्षी प्रयत्न करतात. तर तुम्ही कधी पोंड्याला आत्ता गणपतीत आलात तर नक्की इकडे व्हिजिट करा आणि त्यांना प्रोत्साहन द्या.
Half of your life problems is solved न्हू. लोक पयसो कित्याक कमयता? हेल्थ खातीर न्हू. आपण जाणटेपणान कितें करतलो ना correct.
विश्वास आहे ना.
But it is the most powerful thing no if you.
जो गोवा आपण आजकाल बघतो आहे तो बीचेसवाला गोवा आणि पार्टीवाला गोव्याच्या पलीकडे एक खरा गोवा आहे जो गावातल्या लोकांनी जपला आहे. एक खरा गणपती जो गोव्याच्या मातीतून गोव्याच्या संस्कृतीसाठी गोव्याच्या जैवविविधतेने नटलेला आहे. म्हादईच्या खोऱ्यात एक छोटंसं गाव आहे, पोंड्याच्या जवळचं प्रियोळ नावाचं गाव, आणि ह्या प्रियोळ गावामध्ये तुम्हाला खरा जैवविविधतेने संपन्न असा गोवा बघायला मिळणार आहे, तो म्हणजे नाईक सरांच्या ह्या घरामध्ये. त्यांनी आपल्यासमोर ही गोव्याची खरी संपत्ती उभी केली आहे जी आपल्याला पैशात विकत घेता येणार नाही. सगळ्यात वरचा मान आहे इथल्या जैवविविधतेला, कारण हे सगळं आहे ज्याच्यामुळे आम्ही आहोत. तर आता नाईक सर आमच्याकडे आहेत. तुम्ही यंदा किती स्पेसिस लावल्या तिकडे?
यावर्षी आम्ही आमच्या माटोळीमध्ये 340 प्रकारची वेगवेगळी वनस्पती, फळं, फुलं, शेंगा असे प्रकारचे आम्ही आमच्या माटोळीमध्ये लावलेले आहे.
हां, आणि तुम्ही कुठून हे सगळं जमा करता?
पूर्ण गोव्यामध्ये घाट सेक्शन आपला सह्याद्री,
सह्याद्री. हां
अनमोड घाट, चोर्ला घाट या घाटामध्ये जाऊन नंतर जसं आपलं गोव्यामध्ये जसं सिटीसुद्धा आहे त्या भागामध्ये सुद्धा आम्हाला वेगवेगळी फळं मिळू शकतात.
हां.
तसंच आपला नेत्रावळी सांगे हा भाग, तिथं पण आमचं जाऊन तिथं पण फळं कलेक्शन असतं.
आणि दरवर्षी तुमच्या काहीतरी एक युनिक हे असतं. तर यंदा नवदुर्गेचा हे आहे.
हां, यावर्षी आम्ही आमच्या माटोळीमध्ये नवदुर्गा याची प्रतिमा साकारलेली आहे.
जी आपल्या पारंपरिक गावामध्ये मडकई इथं प्रकट जी झाली होती, ज्या रूपामध्ये प्रकट झाली होती, तसंच रूप आम्ही इथं तिथं साकारलेलं आहे माटोळीमध्ये. आणि जेव्हा ती प्रकट झाली होती तेव्हा तिथं तिनं आपला जो वेश परिधान केला होता तो देठली साडी नेसून.
हां, इथे जी गाठ
हां, इथं जो उजव्या खांद्यावरती गाठ असते त्याच प्रकारचे आम्ही इथं पण तसेच ते साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां. तर दूधसागराच्या खांडेपार नदीपासून ते वाळवंटी नदीपर्यंत असा हा एक जगातला एक बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट आहे आणि तो बायोडायव्हर्सिटीचा हॉटस्पॉट किती ग्रेट आहे हे इथे येऊन तुमच्या घरात येऊन आम्हाला दिसतंय. सो खूप तुमचा अभिमान वाटतोय आणि गोव्याची संस्कृती तुम्ही खऱ्या अर्थानं जपताय, त्याच्यासाठी आमच्याकडून ह्या रान माणसांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
कितें कागद कागद कशें आहा?
खंयचे हेजे रे भितर एक्चुली कसो करता आमी तो पयलू एक तरी रेडी करतात मरे स्ट्रक्चर वायज एक
पण तो कसलो मटेरियल?
मेन म्हणल्यार उरना रे सामान तुजें कांय.
प्लॅन केले.
जरा माटोळीची थीम जरा एक्सप्लेन करा.
ओके, कोंकणीमध्ये की मराठीमध्ये?
हां, कशी मग कोकणीत करा, तुम्ही कम्फर्टेबल.
ओके.
हां,
ही जी तुम्ही माटोळी, नमस्कार, म्हजें नांव तानाजी गावडे, हांव तवडल्यान रावता. ह्या वर्सा जी मारुती आमी माटोळी केल्या ती मारुतीची माटोळी केल्या, म्हणजे मारुतीची प्रतिमा केल्या. आनी ही करपा फाटल्यान एकूच रिजन की 2025 हें जें वर्स आसा तितून मार्साचो म्हणजे मंगळाचो प्रकल्प चड आसा आनी मंगळाचेर समजा कोणी जर कंट्रोल करता जाल्यार तो म्हणल्यार मारुती. सो त्या खातीर ते एज अ एस्ट्रोलॉजिकल धरून आमी कन्सेप्ट धरून हो मारुती केला. आनी हेजे तुमी फाटल्यान पळयता जाल्यार राम आनी लक्ष्मण आनी तेजी हांगा एक तोप जेन्ना वनवासान आशिल्ले ती आमी दाखयल्या आनी तांकां मेळपाक मारुती येयला. It's लायक एक थीम एक तयार केल्या आमी, जे तुमी पळोवपाक शकता. आनी मारुती करपा फाटल्यान सगळेंच जे वापरला ती आमी सुपारी, जी बेडो काडले नंतर जी सुपारी उरता, वेस्ट उरता, तेजे पासून तयार केल्या.
okay, best, all the best.
वाडून भायर हे जालें आनी पडले मरे भोंवतणी तो कॉर्नर आसा पळय तेजे पडले पळय. खंयचे सुतले रे, ए ते पडपा लागले मरे. कितले पळय मरे, सुकून करून भायर भोंवतणी सगळें पडले. मागीर हांवें म्हणलें आसूं सोड.